तर सगळ्यांना हाय. आता वाजले बघा अकरा वाजलेत आहे. अकरा वाजता मी ब्लॉगची सुरुवात करते. इकडे बघा आपली पिहू झोपली आणि माझी घरातलं सगळी कामं आवरल्यात, म्हणजे धुणं धुवायचं बाकी आहे आता. तर आता गेल्यात बघा दवाखान्यात, त्यांची मान दुखते म्हणून आपा गेल्यात आताच घेऊन. तर आता मी पिहूला बघत बघत काम करते, बघत बघत म्हणजे झोपली आता ती शांत. हळू जावायचं दार ढकलते पुढं आणि बाहेर धुणं धुवायला जाते. आणि आज बघा मला दळणं पण करायच्यात आणि आपल्या कृष्णाचा बड्डे आलाय लवकरच, म्हणजे जवळच आलाय बघा. आज दोन तारीख आहे, उद्या तीन आहे, चार तारखेला कृष्णाचा बड्डे आहे बघा. तर मला सगळ्या घरातलं पुसून इथे यायचे, साफसफाई पण करायची आणि गव्हाचं ज्वारीचं दळण करायचे. आज मी दळणं करणार आणि उद्या फरशी ती पुसणार, का तर उद्या ह्यांना शूटिंग पण लावायचे बघा. आणि शूटिंगला उद्याच्याला मला डबा पण द्यावा लागन आणि सगळं घरातलं आवरावं पण लागन. आणि त्याचबरोबर कृष्णाच्या चार तारखेला बड्डे झाल्यावर लगेच शंभूचा पण बड्डे बघा पाच तारखेला, लगेच दुसऱ्या दिवशी ही बड्डे झाला की लगेच ती बड्डे येते बघा. नुसता बड्डेच बड्डे येत बघा आता घरात एका शेजारी. तर बघा ह्यांचा मोबाईल बंद पडलेला परत चालू झाला होता आणि परत ती बंद पडायला लागल्या मोबाईल. काय झाले काय कळाना मला, पण त्यांच्या मोबाईलचे एकदम डिस्प्ले गेल्यासारखंच झाले बघा. का तर एकाएकी चालू होते, नेमेराचा चालू झाला आणि सकाळी परत बंद पडला. तर आता गेल्या त्यांनी मोबाईल घेऊन काय करतात काय माहीत नाही मला पण. आणि त्यांचं काही डोकंच चालना बघा, मोबाईल नाही चालत म्हणून. आणि जेवणात पण नीटनाटकं लक्षच लागणार त्यांचं, काय करावं तीच कळना त्यांना. मग मला म्हणले पूजा तू ब्लॉग बनव आज. तर माझ्या पण ध्यानात त्यांना काय बनवू काय बनवू म्हणलं इथनं आता सुरुवात करावी ब्लॉगची. तर आता मी चालले खाली धुणं धुवायला. तर बघू आपण ह्यांनी आल्यानंतर काय म्हणतात काय नाही. आणि आत्या पण येते जाऊन तोपर्यंत हॉस्पिटलला. तर चला मी आता कपडे धुवून घेते. हा त्या हा करा, काय बोलतोय काय कळा ना. हा त्या I I.
अगं पिलो, काय केलं दिवसभर?
तर बघा ह्यांनी आता आले तर घरी,
अं,
सकाळ धरणं गेलेत, दिवसभर घरी नव्हतं.
आलं माझा पिल्लू, आलं माझं पिल्लू, आलं माझं पिल्लू, आलं माझं पिल्लू.
मोबाईल नीट झाला का हो तुमचा? होय हो. अयो भीती किती. होय वा, मोबाईल नीट झाला का तुमचा?
हा. नाही,
काय केलं मग तुम्ही मोबाईलला?
मित्राचा आणला.
मोबाईल होय
हम्म. अगं म- हे शिंबूड आला ह्याचा, तसंच मग अंधारात मुका घेतला, सगळा तोंडात शिंबूड गेला.
काय <laughs> बघायचं की मग तुम्ही.
तरी म्हणलं हे असं का लागतंय तोंड?
एवढ्या
संध्याकाळच्या बघा सात वाजून गेले तर, आणि मी काय आज दिवसभर काय ब्लॉग घेतला नाही. माझं धुणं धुवून येते झालं की जेवण केलं आणि मी झोपली. झोपली अशी मी सहा वाजताच उठली डायरेक्ट. आणि ह्यांना फोन लावला होता मी, ह्यांना फोन लावला, ह्यांचा फोन काय लागना, एकदम स्विच ऑफच सांगायला लागला. मग म्हणलं आता ह्यांना फोन तरी मी कसा लाव. परत मी ह्यांना फोन लावला, परत एकदा ट्राय मारला फोन, ह्यांचा फोन लागला. आवा मोबाईल फुटन. तर बघा इकडे ह्यांनी बसले तर ह्यांचा काय मोबाईल चालू होईना. अहो फुटन की मोबाईल का आदळताय. तर बघा आता मग असे ह्यांनी आले तर आले की ह्यांना विचारलं मोबाईलचं काय केलं काय नाही. तर ह्यांनी आणलाय तात्पुरता दुसरा मोबाईल बघायला.
इकडे बघ, इकडे बघ. हे बघ. बघ असं होतंय. हे बघा, अचानकच अचानकच काम करता करता असं फेफरा आले हे का काय झालंय काय माहिती.
एकदम डिस्प्ले गेल्यासारखंच काय.
अहो
अहो हाणताय कशाला एवढं मग त्याच्यावर.
मलाच लागलं. जाऊ दे मरू दे. काय नाही मित्रांनो, इन्शुरन्स काढलाय मी याचा अठ्ठावीस हजार रुपयाचा. तर मी ह्याला काय करणार आहे, रिप्लेस करणार आहे. तर नवीन मोबाईल येईल आपल्याला एक दहा पंधरा दिवसामध्ये, डोंट वरी. तोपर्यंत बघूया, ब्लॉग कमी येतील माझे.
ब्लॉक कमी येते नाही त्यांचं. तर एकदम डिस्प्ले गेल्यासारखं त्याला आदळतात. आणि ह्या मोबाईलमध्ये ह्यांचा एक ब्लॉग पण आहेत आणि रील्स पण आहेत. होय आहेत ना.
सगळा डाटा आहे, एकच काय अख्खा डाटा आहे वन टीबीचा, एक हजार जीबीचा डाटा आहे त्याच्यात.
<laughs> मग
एक हजार जीबी काय सात सोपी वाटलं तुला? हम्म?
मग आता हे पिढ्या
अच्छा, तापली पोरगी पूजा,
तापल्या ताप आलाय ना, औषध पाजावं लाग
तापली. काय औषध, तापाचं औषध असेल ना, कृष्णाच्या औषधाचे औषध असेल ना, त्याच्यात थोडं थोडं पाजायचं आणि कृष्णाच्या औषध आहे.
कृष्णाचं. हा आहेत हा हा.
बाबू तुला ताप आला बाबू? कुठं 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 ताप आला गेलते? ताप आलाय बाबूला. चल हिला औषध पा.
तर बघा माझा स्वयंपाक झाला आताशी बनवून. आणि ह्यांनी आले की म्हणले कृष्णाचा बर्थडे करायचा, एकदम प्रियंका ताईंना एप्रिल फुल बनवायचं म्हणून. तर प्रियंका ताई जाम एप्रिल फुल झालेत. तर ह्यांच्या ह्यांनी टाकले ब्लॉग बघा. राधू पण आली इकडे, आहे का ना राधू? प्रियंका ताई रडल्या, लय वाईट वाटलं मला.
एप्रिल म्हणजेच काय असतं बरं?
एप्रिल फुल,
काय तर काय म्हणायलाच येत नाही. एप्रिल महिन्याचं, एप्रिल महिन्याचं काहीतरी करत असतात.
आणि ते आठवते अजून काय
आणि आठवते काय ते आठवते.
एप्रिल फुल. तरी मी आज त्यांना व्हिडिओ दाखवला होता, दाखवला होता का नाही?
मला ते म्हणाय नाही की
तुला गाडी पाठवतो जावासाठी, गाडी पाठवतो जावा आईला पण जायचं तुझं.
होय वा. इकडं प्रियंका ताई
कधी काय सांगत नाही.
एवढे.
मी वय अहो ह्यांनी ही केलं वा त्याच्यामुळं. तर प्रियंका ताई चांगला एप्रिल फुल झाले.
हिला झोपेतनं उठवले, दुखत होत तरी.
होय दुर्गा, चल जेवायला देते.
स्वयंपाक शिळा पडून आजी पण आली इथं, स्वयंपाक केलता सगळ्यांचा. आपा आलो.
जायचं नको नको नको, पोरं तर घेऊन
पोर आहेत आव, गाड्यांना आडवायती जातात.
सगळे कसे जाणार?
कृष्णा, कपडे काढा चला. बर्थडे कॅन्सल, बर्थडे चार तारखेला आहे.
ए, बर्थडे नाही करायचा आता, उद्या करायचा, उद्या.
हो का, आप्पा पण कामावर चाललं.
ए, बर्थडे कॅन्सल आहे.
बर्थडे कॅन्सल आहे.
बोलायला तरी म्हणलं लगेच कसे माघारी चालले, कपडे बदलून या माघारी.
आमचं आधी ठरलं होतं गिऱ्हाईकाला पाठवायचं. हा.
ती मामीकडे जाईल, मामीकडे.
मोबाईल खरं मी तुझ्या हातात देणार होतो आणि पाडणार होतो खाली.
हे मोबाईल पहिल्या झटक्यात पाडायचा.
हा.
तुम्हाला तरी म्हणलं होतं केक घेऊ नका, केक खायचं.
हा, मी तर चौकात आला, म्हणलं केक घेऊ नका, केक आणला.
तुम्ही केक घ्यायला लागला होता का?
म्हणलं नाही, परत घ्यायचा चार तारखेला.
चार चार केक आणल्यात म्हणायचं लगे, चार मित्र आल्या तिथं. त्यांना त्यांना कळत नाही मी केक का घेऊ नका म्हणलं, विचार केलं ना.
म्हणलं दरबारीने म्हणतात केक नका घेऊ, हाय घरी दोन तीन. म्हणलं असंच म्हणत असं.
कॉपी करून घेतो खड्ड्यात.
ते कोण होते माणसं? हे इथलीच होते भाऊजी.
ए, पाडला म्हणून चालू झाला काय?
नाही नाही, हे होत चालू.
काय?
चला, त्याला कधी कधी युट्यूब.
झालं झालं झाला.
प्रियंका ताई चाललेत घरी, तर सागर चाललंय सोडवायला. आता आता भाजी अर्धवट राहिलेली शिजवा.
हा.
रडायला आल लय, रडकुंडी आला म्हणून मी बस म्हणले, बास लय झाला.
रडलं नाही.